दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास इसम नामे नरेश उर्फ बंटी नारायण रंजवे राहणार कन्हैयानगर जालना यास कुणीतरी अज्ञात इसमानं देऊळगाव राजा रोडवरील हॉटेल भागीरथी टी हाऊसच्या मागील मोकळ्या जागेत जामवाडी शिवारात जीवे ठार मारलं होतं. सदर इसमाच्या मारेकऱ्यास तत्काळ शोध घेऊन अटक करण्याबाबत पोलीस अधीक्षक जालना यांनी पंकज जाधव पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं पंकज जाधव पोलीस निरीक्षक यांनी सदर मारेकऱ्याचा शोध घेणेकामी पथक तयार करून अटक करणेकामी आदेशित केल्यानं सदर मारेकऱ्याचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की मयत नामे नरेश उर्फ बंटी नारायण रंजवे यास त्याचा मित्र संदीप ज्ञानेश्वर राऊत राहणार कन्हैया नगर यानं हा खून केला असून तो सध्या जामवाडी इथं असल्याची माहिती मिळाल्यानं त्याचा शोध घेऊन त्यास विचारपूस केली असता त्यानं सांगितलंय की आरोपी हा त्याचे भागीरथी टी हाऊसवर असताना मयत नरेश उर्फ बंटी नारायण रंजवे त्यास दारू पाजून म्हणू लागला. आरोपीनं त्यास दारू न पाजल्यानं दोघांमध्ये झटापटी होऊन मयतानं आरोपीच्या आईवर शिवीगाळ केल्यानं या गोष्टीचा मनात राग धरून आरोपीनं मयतास लोखंडी कुऱ्हाडीनं गळ्यावर वार करून त्याचा खून केला. त्या अनुषंगानं पोलीस ठाणे तालुका जालना इथं आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, गोपाल गोशिक, रामप्रसाद पवरे, भाऊराव गायके, रमेश राठोड, प्रभाकर वाघ, कैलास खारडे, जगदीश बावणे, संभाजी तनपुरे, सुधीर वाघमारे, सतीश श्रीवास, देवदास भोजने, अक्रूर धांडगे, कैलास चेके, सोपान क्षीरसागर, संदीप चिंचोले, रमेश काळे, किशोर पुंगळे, चालक पोलीस कॉन्स्टेबल गणपत पवार, सागर बाविस्कर, दत्ता वाघुंडे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केली. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, जालना.